हाय, नमस्कार मित्रांनो, आज आलोय आम्ही. कुठं आलोय मम्मी?
नरसिंगपूर, जे की इथं मम्मीचं लग्न झालं.
होय, तुझं लगीन झालं होय.
आणि पहिल्यांदाच आली मी. त्याच्या आधीच न जाता येता मम्मीने सांगितलेलं बरं का, लांबच आम्ही दर्शन घेतलेलं. मग आता डायरेक्ट मंदिर आलोय, कारण मामा ही सगळीच आमच्या सोबत आहेत. चला तर जाऊ मंदिरात.
बारकी होती मम्मी, आहे का नाही? तू किती होती त्या टायमाला, लग्न झालं त्या टायमाला?
सातवीला.
हे मंदिर आहे असं.
सगळं खाली नदी.
मामा बाप मामा आहे.
नीरा नदी का? ही नीरा नदी का? नीरा.
नीरा, नीरा आहे, नीरा.
नाव वाचलं, नीरा नरसिंह.
या नीरा नदी. बसायला चांगलं आहे की खाली हो.
नीरा आणि भीमा इथं संगम झाला.
नीरा आणि भीमा संगम झालाय का इथं?
हा, हे नीरा नदी. तिकडून आली हो.
हो, तिकडून वाहते का?
हा, इकडून वाहते. आणि भीमा ह्याच्या पलीकडून, भीमा ह्याच्या पलीकडून अशी वाहते.
तिकडून.
ह्याचा संगम पुढे झाला.
आपण जर ह्या पुलावर थांबलो असेल तर पाण्याला दिसलं भारी असतं.
तिथं थांबलो होतो की आपण.
गेल्या वेळेस थांबलेलो, आता इकडं आलो.
तुझ्या मम्मी पप्पाचा फोटो मम्मीला जर फोटो फोटो काढले.
मग तुझा फोटो.
त्या गोल ह्याच्यात काढलं होतं.
तिथे फोटो काढला होता.
त्याच्यावर.
त्या गोलात उभा राहून काढलं होतं.
होय.
त्या भिताडाला जाऊन उभा राहून काढलं.
आता बघा मम्मीचा चेहरा किती भारी वाटते, ती क्षण आठवून आहे का नाही?
मग काय.
काढलं होतं तिथं.
लय भारी आहे पण.
तिथं गोलावर काढलं होतं.
अरे मामा केवढं होतं लग्नात तुझ्या दोन्ही?
दहावीला होता हे.
होय, कान पिरगळला का?
नववीला.
कान कोणी पिरगळला?
मला ड्रेस घेतला.
याला ड्रेस घेतला होता की.
मग काय.
कसं वाटतंय इथं आल्यावर?
तिथं आल्यावर हे निरा आणि ते भीमा.
जुन्या आठवणी.
पडेल भीमा नदी.
ही इकडून वाहते, ती
दोघीचं एक संगम.
पाठीमागनं.
पुढं संगम झाला.
आणि मध्येच हे काय?
हा, संगम पुढं संगम गाव आहे.
इथं कप.
गावाला संगम नाव पडलं.
तिकडे नदी मध्येच गाव आहे.
मध्ये ही गाव आहे ना, असा पुढे जाऊन
हे नरसिंगपूर.
पुढं पुढं एक होती दोन्ही.
हे नरसिंगपूर, पुढं संगम.
पुढं एक नदी होती.
चला मंदिरात पाया तर पडून येऊ. चल.
तिकडं जरा सावली आल्यावर या इकडं.
मग काय, फोटो काढायला, फोटो फिटो रील्स एखादी काढू आहे.
चला.
पायऱ्या इतक्या वर चढायत किती लय मोठ्या पायऱ्या. ठीक आहे, चला मामा चला. किती?
22 पायऱ्या.
22 पायऱ्या मोजल्या आमच्या आजीने. चपला कुठे सोडायच्या? नाही, हात सोडायचे दात.
हे हात सोडा मध्ये.
चला हात सोड.
22 पायऱ्या उभीत नाही एवढं.
पालखी तेच मस्त दिसतंय. लय दिवसात ना आलो. डेकोरेशन, मंदिर बाहेर दिसतंय. आतलं मंदिर सगळं पूर्ण दगडाचं आहे. इथं चालतं आमच्या मम्मीचं लग्न समोर.
तिथलं बंद झालं आता.
बंद झालं होय. काय ते मंगल कार्य केलंय तिथं का?
हा, ते आहे की.
एकच दिसते.
मग ते गरुडच आहे ती.
गरुडा होता हा.
गरुड अवतार आहे.
गरुडाचा अवतार आहे.
कसली मूर्ती मोठी लट. सुट्याव.
गरुड आहे गरुड.
काय म्हणते मामी?
गरुडा बघितला.
हा, आपण दर्शन किती देवाचं.
चल दर्शन की के.
दर्शन घ्या की मग फिरा.
हा काय अहो दत्त मंदिर आहे इथं.
हा घे मला सांगते.
दत्त मंदिर, दत्त महाराज.
काय आपला आवडता देवाला की.
हे असलंच बांधकाम चालू आहे आज.
आपला आवडता देवाला की.
या मंदिरात
काय केलं तर?
या मंदिरात मला साडी नेसायला दिली होती.
अय, लग्नासाठी ह्या मंदिरात दिलते मग नेसायला.
लग्नाचे.
हा हा, इथं जरा श्री गुरुदेव
हा हा, इथं
दत्त
दत्त महाराज.
अवधूत चिंतन श्री
चला जाऊन डोकं टेकवा.
श्री गुरुदेव
गुरुदेव दत्त.
काय किती देव तिथं आपण तिथं आलोय.
श्री दत्त.
तर हे असंच बरं का?
प्रसाद की का
प्रसाद खाऊन आलात का?
देवाचाच खाऊन आला.
बैल मंदिर बाहेर दिसतंय बाहेर ना स्ट्रक्चर सगळं ही लाकडीच काम आहे.
सगळं काम लाकडी काम.
हे बी लाकडीच मध्येच आहे.
खाली पण लाकडीच आहे.
पण ह्याचं बिन लाकडाचे बैल केवढी मोठी आहेत, चौकोनी राट्या राट्या.
मोठी. हे दगडी काम कसलंय.
आणि हे तर बघ ते दगडी काम. चला.
त्याला कुठं काय कडापण आहे, काय नाही, काय नाही. मस्त आहे. कोरीव काम दगड.
ह्याला बघा की हे कसले ह्याच्यात काय केलं काय माहिती.
बारीक छान गढून केलं, गढून.
गडूनच केलं. आणि सगळे दगडच आहेत हा.
देव सुद्धा गढून केलं जागाला गढून, मोठ्या मोठ्या दगड घडवले तर
दगड गाडवते हे काय खाली दगड दगड.
ठीक आहे, दगडच चालू आहे.
पुढं साचे आहे ते मंदिरात.
हे काहीतरी मला तर हे सातशे का लाईन.
साचे साचे मंदिरात लाईन लाईन आहे, लाईन.
ही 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 पण मंदिर वाटतं म्हणजे.
दर्शनाला लाईन.
चला की मेन दर्शन तर घेऊ. चला की.
अगोदर दर्शन घेऊ की चला.
चला. हे आहे मंदिर. येडा मारतात ना, चला येडा मारू आपण.
चला.
झाड ही मस्त आहेत. मंदिराचं कारगर काम कसले भारी आहेत हा.
कसलं बघा ही सेमच आहे की हो, है ना?
बांधकाम कसं केलं
आता तर खालीच बांधकाम.
सगळे दगडे बालकाम. आताचे बालकाम आणि ह्या बालकामात कसले.
धरून मला यातनं निघून.
काय म्हणलं, काय म्हणत होता?
पप्पा म्हणलं पडचिन धरून चल याला.
हे
मला माझ्याकडे आहे का तरी ह्यांचं जरा लक्ष? मला बघ.
मग तुझ्याकडेच लक्ष आहे, तुझ्याकडेच पक्ष आहे.
होय.
मग
आहे का पडव बिडव काय ध्यान आहे का माझं?
बघ ना कारागीर कसले भारी होतं पहिलं. इकडला रोड बंद केला काय खाली जायचा?
केली ती कार्य करून दगड
मग चल.
काम चालू आहे.
होय ह्याला
काय होय?
धरून धरून आलो होतो एकामेकाला. कोणच नव्हतं आमचं संग.
काय?
होय धरून धरून आलता.
बघा किती भारी वाटते मम्मीला ती आठवण.
आणि लय ऊन झालतं, ऊन.
मग काय मम्मीच लग्न झालेलं किती वर्ष झालं त्याला?
देवाने कडाला नाही गेला
23 वर्ष झालं.
कडाला नाही गेला जरा
इकडं
पिऊन झालेलं.
या आपण आलो लक्ष्मी मंदिरापाशी. लक्ष्मीचं मंदिर आहे.
चला. होय हो, नदी कुठे आहे इथं?
नदी तिकडं खाली पण हे बघ ना बाहेरचं कसं बाहेर वाटतंय.
जायचं का नदीकडे? चला बघ किती मस्त वाटतं ही.
पलीकडे साईडने वेगळं दाखवलं आता म्हणजे बघितलं. अय मम्मी बघ इथं आहे पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी इथं आहे.
काय हो? हा काय विठ्ठल रुक्मिणी इथं इथं.
आणि एक इथं
सगळे देव असतात बघा. कुठे ही ही हीच आहे की ही काय?
पिंड आणि काय आहे ते शिवलिंग.
एवढं मोठं शिवलिंग ही वरचं.
काय पिंडच असतं, मोठी पिंड.
पिंड इतकी मोठी का?
मग काय?
हे बघा किती मस्त वाटतं वरचं.
मोठा जे असतो ना वरती तो शिवलिंग असतो, खालची येवली कुंड असतो.
होय.
हा, त्याला पिंड.
चला इथं बघा आसपास किती मस्त मस्त देवस्थान आहे. इथं सगळे फिरलोय आम्ही आणि आता जायचं का नदीकडे? चला आता नदीकडे जाऊ. कुठं शिखर ना?
अगं इथं पाणी सुद्धा.
हम्म. ही बघा असं प्रसाद आला.
प्रसाद आला इथं, प्रसाद असतो.
प्रसाद असतो इथं आतमध्ये.
हो का, ही बघितलं का झाड काय काय लटकतंय?
इकडं लय ठोक दिसते हो.
वटवाघूळ दिसली का तुम्हाला? हो, सगळी टांगून.
टांगून घेतलं
हो का, हो का, इथं दिसली का वर?
इकडं आहे सागर.
हा.
इकडं जास्त दिसते चांगले हो.
सगळे सगळे
हाय की सगळीकडे. हो, सगळ्यात झाड आहे. हो, सगळ्यात झाड कशी उलटी लटकलेत.
उलट टांगते हा
त्यांचं रहस्य काय असतं? त्यांचं रहस्य काय असतं? कळलं का?
ती दिवसभर टांगून घेते ती आणि संध्याकाळी
हो.
म्हणजे ह्यांना शिक्षा दिली की काय?
जरा हा देवाची शिकली दिवसभर टांगून घ्यायचं आणि रातचं मोकळं.
हा, आवाज बघितला कसा येते ह्यांचा?
खरं.
हा हा,
हे आता ते झाकून घेत होतं.
बघितलं कशी येते?
झाडाला टांगून घेते ती.
अरे रातचं फिरते ती.
डोळे बघितला का? चोक चोक हालतंय हो किती माझ्या पिशी हो कितला हालतंय.
अगं सगळी चालते तक वर पाक पिक हे करते.
पायाने टांगलंय का त्यांनी कशाने काय?
सकाळीच पक्क
पायाने तसले ह्याने.
पायाने त्यांचं टप्प काय
पण ह्यांनी किती इथं बघ की घाण उलट हे करतात.
दगडाचं झाड किती वर्ष झालं?
आणि बघा आम्ही आलो नदीच्या ठिकाणी, आहे का नाही?
हा तिथं आपली पूजा केली होती.
किती भारी दिसतं पाणी, किती एकच नंबर.
तर बघा इथं दोन नदीचा संगम होत आहे का नाही?
हा, तिकडून नीरा नदी आणि इकडून भीमा नदी.
तिकडून नीरा नदी येते, इकडून भीमा नदी येते इथे.
हा, भीमा नदीचं पाणी इकडून येतं, तिकडून नीरा नदी.
हा,
पुढं पंढरपूरला जाऊन चंद्रभागा तयार होते.
हे काय मग सरळ असं पंढरपूरला जातं आहे की नाही? आणि ते काय त्या ब्रिजवरून आपण आलतो ते समोरचं.
हा, पंढरपूर. हा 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 हा.
हा,
इथं होय का जयश्री?
तर मित्रांनो आम्ही खालची नदी वगैरे बघून आलो. आणि तर हे झाड तुम्हाला किती वर्षाचं वाटतंय मला एक कमेंट करून सांगा, आहे का नाही? किती वर्षाचं असेल झाड?
वर्षाची किती नदी किती दिवसाची?
मग काय
जबरदस्त, जास्त दिवस असं आहे, भरपूर दिवसात असणार आहे.
किती
20 वर्ष, 25 वर्ष झाले की मम्मी.
25 वर्ष झालं
डबलच असेल 25 वर्षापेक्षा.
त्याच्या अगोदर कधी असेल की लग्नाच्या अगोदर असेल की किती दिवसात
तुझ्या मम्मीच्या लग्नाच्या अगोदर कधीच असेल ते झाड.
सांगू शकत नाही.
मग काय ते काय नीरा नदीचं पाणी वाहतंय आणि तिकडं भीमा नदीचं.
100 एक वर्षाच असेल. ह्याच्या पलीकडे भीमाची नदी,
आता आपण जाणार ते भीमा नदीकडनं जाणार आहे.
मध्ये मंदिर, इकडे नीरा नदी, इकडे भीमा नदी, पुढं संगम होते, पुढं संगम तयार होते.
मध्ये संगम होतोय. एवढी मोठी नदी वाहते. हा, चला आता जाऊया मंदिराकडं आपण सगळे.
हे बघा बाहेरचं लोकेशन. आणि आता दर्शन वगैरे मस्तपैकी झालं. आता निघाले आम्ही घरी. तर काही थांबल्या तिकडं पोच देऊन फोटो काढायला, आहे का नाही?
नाही बघ ती नदी कसली भारी,
नदी ना, मस्त नदी.
भारी वाटते.
ह्या काही निघाले खाली.
कसला आवाज येतोय. आणि त्या पुलावर जर थांबलो का नाही, पलीकडे इतकं मस्त असं पाणी दिसतं का नाही, धप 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 धप, लय भारी वाटतं.
लय भारी पडतं.
असं दूध कसं पांढरं शुकट असतं तसं पांढरं पांढरं दिसतं आहे का नाही?
चला आता हे पायऱ्या बघ किती खाली.
चला. हे बघा ना किती ओल्ड.
तिथं बघ घरटे केलं.
अयो, दिसते का नाही दिसत?
दरवाजे दगडी सगळं दगडी. असं जर बांधायला पाहिजे.
चला आता मामा हे पण बसले तर आणि आता मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन आम्ही चाललो आता घरी, थेट घरी. बसा.
बस.
You you you, बघा कसं काय तिघं असल्या कसं असतंय मस्तपैकी.
बसले का?
बसा का?
हा.
ओके का?
ओके.
निघायचं का?
निघा.
चला.
चला मामा.
मामाच्या मागणे. चला निघूयात घरी.
दिवस चाललाय, आपण घरी चाललोय.
चला.
झालाय फार.
फार उशीर झालाय.
पाणी शांत चाललंय. पाण्याचं पाणी. आपण.